तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्याच घरात तुमचा विश्वासघात होऊ शकतो? एक विश्वासू पत्नी, एक आदर्श पती आणि एक धक्कादायक सत्य. ते सत्य तुमच्या मनाला हादरवून टाकेल. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण पाहणार आहोत एक अशी घटना जिच्यात प्रेम, विश्वास आणि विश्वासघाताचा मिलाप झाला आहे. एक अशी घटना जी आपल्या समाजाच्या गाभ्यातील अंधार दाखवते. पिंपरी चिंचवडमधील माणिक कॉलनीतील एक साधारण कुटुंब, नकुल भोइर एक सामाजिक कार्यकर्ता आणि त्याची पत्नी चैताली, दोघांचं जीवन सुरळीत चाललं होतं. परंतु एक दिवस, एक रात्री हे सर्व बदललं. रात्रीच्या अंधारात घरात काहीतरी घडत होतं. चैतालीने ओढणीने गळा आवळून नकुलला मारलं. का? कारण काय होतं? आज आपण या घटनेचा मागील सत्याचा शोध घेऊया. नकुल आणि चैताली यांच्यातील वाद काही दिवसांपासून सुरू होता. नकुलला चैतालीच्या चारित्र्यावर संशय होता. त्याच्या मनात शंका, संशय आणि राग यांचा साठा होत गेला होता. रात्रीच्या त्या घटनेत चैतालीला असे काय घडले की तिने नकुलला मारण्याचा निर्णय घेतला? पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार हे एक कौटुंबिक वादाचे परिणाम होते, परंतु यामागे आणखी काही कारण असू शकतात का? पोलिसांनी चैतालीला अटक केली. तिच्या जबाबात तिने सांगितलं की नकुलच्या वारंवारच्या संशयामुळे ती मानसिक तणावात होती. पण चैतालीच्या या दाव्याला कितपत विश्वासार्हता मानावं? तिच्या मागील जीवनात काही अंधार असू शकतो का? पोलिसांनी तिच्या घरातील इतर सदस्यांचीही चौकशी केली. तिच्या वडिलांनी सांगितलं की चैताली नेहमीच नकुलच्या वागणुकीवर नाराज होती. हे सर्व पाहता चैतालीला वागणुकीमागे काहीतरी गडबड असू शकते. नकुल भोइरच्या हत्या केवळ एक कौटुंबिक वादाचा परिणाम होता की त्यामागे काहीतरी मोठं कारण होतं? चैतालीच्या वागणुकीमागे काय कारण होतं? तिच्या मनातील अंधार काय होता? हे सर्व प्रश्न अनुत्तरित राहतात. परंतु या घटनेने आपल्याला एक गोष्ट शिकवली आहे. विश्वास आणि प्रेम हे दोन्ही नाजूक असतात, त्यांची काळजी घेतली पाहिजे. जर तुम्हाला या घटनेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि हो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.